नाद करायचं.
तर मित्रांनो, आज परत एकदा चाललोय आगे मोळ काढायला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. चला येतो. तर मित्रांनो, परत एकदा आलोय आम्ही आगे मोळ काढायला. आता तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. अजून ही पा फलटण आगे काढणारी गँग पा. एक मोळ काढण्यासाठी पाही जनता एवढी. चला मित्रांनो, आता शिकार आपली इकडे. आज थोडी लहान आहे पण बरी साईज.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आता हे थोडे थोडे छोटे छोटे हातेरांची गरज आहे. आता सापडून राहिले सर्वजण. हे पहा. आगे काढणारा माणूस मेकअप करून राहिलाय आता, अगरबत्ती मेकअप. इकडे पण चालू आहे थोडे. शिवम भाई थोडे जास्त कमीच लाव.
इकडे आम्हाला घे ना अगरबत्त्या बांधणार म्हणजे काहीतरी आहे नाही.
हे पहा, येऊ टेंबेवाला माणूस.
मस्त जोक मारा या हस रे हलकट हस.
हे पहा मित्रांनो, तयारी चालू आहे आता. अगरबत्ती अगरबत्ती बांधली. शुभम भाईचं मेकअप पण चालू आहे. सर जाऊ नका हो सर, ते कसं होतंय माहितीये का, घाबरल्यासारखं होतंय. आता सुरुवात केली आता एवढ्यात.
चलो आपण भी जात है आगे, आपण काय घाबरतो का?
खरंच आहे.
चला पुढे, आगे बढो. आज थोडं छोटे. ये पा मित्रांनो, ये पा, घाबरणार आहे पा, किती लांब गेले पा.
इकडे लाव ना का.
अरे अरे पुढे या ना.
इकडे इकडे
ये पा, आमचे दोन खतरनाक खिलाडी.
होते पण डोळ्याला हात.
शुभम वर चढ राहिलाय आता.
चल मोदस ना अरे.
हा का?
हम्म.
अभि अभि टाका ना चाल बस.
चल दे ना कापायला काहीतरी.
नवीनच आहे.
नवीन नाही.
ए ते तार कुठे आहे मागाचे?
ते बा तार खिशात आहे.
वो थोडे शेंगा चालू.
अरे मागा घ्यायला पाहिजेत ना काय.
आहे का?
तार लाव त्याला पुढून.
काय रे?
अगरबत्ती घ्या मग थोडे. कटशील काट रे, बोर आहे बोर.
ते
पुढं हा बस का.
आणि पोळा जवळ जाय ना.
डायरेक्ट का घाल पडून दोन येईल.
नको ते दे एका स्वतः.
हा का?
आणि घे पोळा काढून.
ब- शुभम भाई आता कट मारू राहिलाय.
पोळा अरे
नाद नाही करायची शुभ्याचा.
हा, कुठं धरू?
वर कुक दारले ते काप चाललं. याला धर ना वर.
हा,
ने वर तर वर ने ने हा.
जोर जागा येऊ दे.
घेऊन दे.
ओके.
धर बर पाच मिनिटं.
बरोबर आहे का तिकडून?
हा, त्याचा पोळा काढलाय आता.
वर कर थोडा. इकडून नाही ना.
इकडे त्याची मध बाकी.
चलो भाई,
आणली मध पण.
चलो गाइस, चलो चलो.
आज मध भेटली पण मग कमी भेटली.
समाजसेवा.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
ये पा ये.
केवढा घाबरत.
नाद नाही करायचं, खतरनाक आहे. हे पा झालाय काढून आता.
चालू घरी.
घरी डायरेक्ट नाही, आता डायरेक्ट पार्टी कराय.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
हे सर पा, जसं ऊसाचे वावरात पुतळा लावून ठेवलाय. आणि हे सर थोडा लांबूनच आहे. बोला. आता हा मंत्र उद्यासाठी शिल्लक ठेवायचे. थोडा पैसा बचत पाहिजे.
हे पोळा काय केला रे?
पैसा वाचवल्याशिवाय संसार कसा होईल?
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
हे पा, काम झालं लगेच रस्ता धरून पुढे. ओके, आमचा पण विचार नाही करते. काय रे, पोळ्याच राखण करू राहिलाय तू?
हा मासे उस किती झाले जरा.
हा का? चालेल, उसक उसक चालू दे. आम जातो तक मध खायले.
चला जा भोसड़ी के.
आता आगे मोळा काढले, आता साधं मोळ काढाय. साधं मोळ काढायच प्लॅन चालू आहे. ची चला. पोर असे मोठ्या मोळाला घाबरत नाही, पण लहान मोळाला घाबरते.
एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
एकच चालूवर गेला, बाकीचे सगळे खाली.
ए काडीच पेटी म्हणे, काडीच पेटी.
दोन अंशी बे.
याला पायथा लागल रे.
डबल एकदा लहान मोळासाठी मोठी तयारी. लोकांची चीज आता मोडाय बसले. हे चला रे, आपल्या जाळ्या भरून घ्या. चला, फुलाचे फुला बिला भरून घ्या, चला.
हो, त्या लक्षात आहे, चाल जाऊन बसलाय पडल.
त्या रावल्या खालून बहिणा चेंडात आहे. हे पा, कवळी माशी हातात घेऊन शायनिंग मारू राहिला ऊस आमचा टक्या बाई. या पा, आपला शुभम भाऊ लहान मोळ काढून आलाय आता.
एक झालाय काढून, एक अजून बाकी आहे. पहा झालं दुसरे एक काढून. मी आतापर्यंत आम्ही तीन मोळ काढले, एक आगे मोळ आणि दोन लहान मोळ साधे. <laughs> मोळ काढणारी गँग हे सगळे गुंडा लोक, गुंडा लोक आहे, गुंडा लोक.
यार मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है।
दिसायला सुद्धा सगळे गुंडेच आहे. काय लाड नाही करायचा काय रे.
खाली ना, खाली
खालतीला साईडला होता ना इकडे. माझा तर मोठा आहे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आम्हाला रे.
साधं मोळ खातो काल आग्याचे खाऊन फार थकलोय. हे पा आग्याची, आग्याला थोडीच होती लहान. तो काय पण म्हणतो बावड्या.
मग कुठं आहे?
फाड त्याला तो फाड.
आणि करते ना आता जरा. इकडे चल मग काढ दे.
अरे हमको भी दिलाओ ना भाई लोग.
दे हा घ्या थोडा.
कहा का गुंडा बनोगे रे.
मित्रांनो, या आग्याची मध खायला.
बाडू आ गया. ये छोटं को मेरो.
इकडे मोळाची पण आहे.
मला लाल मोळ दिले,
गिऱ्याला घे वाढून राहिलं.
मोठ मोळ ते खाऊ राहिले. मोठे मोळ sorry.
I am sorry, Babu.
पण घ्यायची का काय तोंडात? खायला तोंडात. अरे तोंडात खायला.
हे पा पिसाळे, पा पिसाळे. न्यू मेंबर कल्याणवरून आमच्या इकडे आले मध खायला. कल्याणचे माणसं का मिस्त्री पा इकडं लांब लांब पळून राहिले. ट्रॅक्टर ड्रायव्हर बिना चाकाचा ट्रॅक्टर चालवतो.
मंडपवाले,
मग हे मंडप आले. मी ऑलराऊंडर आहे.
डीजे वाले, डीजे वाले.
आपण कोणचे मागे फिरवतो जिकडे मला वाटतं तिकडं.